नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या सामाजिक व न्याय विशेष विभागाचे जे थकीत अनुदान बाकी होतं त्या थकीत अनुदानासाठी जो निधी कमी पडत होता तो निधी या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये मान्य करण्यात आलेला आहे. 3500 ते 3700 कोटी इतका निधी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी असं म्हणायला काहीच हरकत नाही की आता जे थकीत अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून ठेवलं गेलं होतं ते वाटप करण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे मंत्री आहेत विभागाचे, त्या मंत्र्यांच्या माध्यमातून अशी खंत व्यक्त केली होती की आमचा जो सामाजिक न्याय विशेष विभागाचा जो निधी होता हा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला. त्याचबरोबर अनेक लोकांच्या माध्यमातून असंही आपलं कळलं की सर, आमचं सर्व काही ओके आहे, DBT, KYC, OTP verification, documents पडताळणी या सर्व काही गोष्टी ओके असताना सुद्धा आम्हाला थकीत अनुदान किंवा आमच्या हक्काचे पैसे मिळत नाहीत. त्यावेळी माझा निराधार बांधव ज्यावेळेस सामाजिक न्याय विशेष विभागाकडे जातो किंवा प्रांत ऑफिस येथे जातो किंवा BDO कार्यालयामध्ये जातो किंवा तहसील कार्यालयामध्ये जातो, त्यावेळेस त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं जातं की सरकारकडे निधी उपलब्ध नाहीये, त्यामुळे तुमचं थकीत अनुदान सध्या तरी मिळणार नाही, लक्षात ठेवा. तर आत्ता या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी स्पष्टपणे मिळालं आहे आणि जी लोकं म्हणतायत की बाबा तुम्हाला पैसे मिळणार नाही किंवा तुमचे थकीत पैसे विसरून जा, तर त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे. माझ्या निराधार बांधवांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, थकीत अनुदान वाटपासंदर्भात जो निधी कमी पडतो तो निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात प्रेस नोट राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाची अधिकृत प्रेस नोट सुद्धा जाहीर केलेली आहे. आता या प्रेस नोटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलं हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाने प्रेस नोट जाहीर केलेली आहे आणि या प्रेस नोटमध्ये जून 2025 मधील पुरवणी मागण्यांच्या ज्या टिप्पणी आहेत त्या टिप्पणीच्या संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि जून 2025 मध्ये राज्य सरकारचं जे द्वितीय पावसाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये 57,509.71 कोटीची पुरवणी मागण्या विधिमंडळामध्ये सादर केली आणि ह्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. आणि या मागणी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आपल्या योजनेसंदर्भात 8 नंबरचा जो मुद्दा आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेसाठी सर्वसाधारण घटकांसाठी 2000 कोटी रुपये इतके मान्य करण्यात आलेले आहे. ही जी 2000 रुपयाची जी रक्कम आहे कोटीमध्ये आहे, त्यामुळे श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी या ठिकाणी सांगायला काहीही हरकत नाही आहे. त्याचबरोबर 11 नंबरचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी बघा.
संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकामध्ये म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 1500 कोटी म्हणजे 1500 कोटी इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवणी मागणीसह या पावसाळी अधिवेशनामध्ये इतकी रक्कम ही सामाजिक न्याय व विशेष विभागासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात पुरवणी मागणीमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या विभागांच्या पुरवण्या मागण्या अंतर्भूत झाल्या आहेत ते विभाग पुढीलप्रमाणे आहेत असं यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपला 4 नंबरचा जो आपला सामाजिक व न्याय विशेष विभाग आहे या विभागाला 3797 कोटी इतकी निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने या प्रेस नोटच्या माध्यमातून आपल्याला आपले सामाजिक व न्याय विशेष विभागाचे जे थकीत पैसे आहेत हे थकीत पैसे वाटपासंदर्भात जो मार्ग किंवा जो अडथळा निर्माण होत होता तो अडथळा आता दूर होणार आहे. परंतु मित्रांनो तुमच्या मनामध्ये प्रश्न असणार आहे की सर हे थकीत अनुदान कधीपासून सुरू होणार आहेत? एक लक्षात ठेवा, थकीत अनुदान वाटपासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची शासन निर्णय किंवा परिपत्रक जाहीर होणार नाही. कारण मित्रांनो हे थकीत पैसे राज्य सरकारच्या चुकीमुळे झालेलं आहे, त्यामुळे सरकार हा दोष आपल्याकडे घेणार नाही. त्यामुळे हे जे पैसे आहेत हे पैसे टप्प्याटप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर जुलैच्या पहिल्या आठवड्या जो जुलैचा जो हप्ता येणार आहे त्या हप्त्यामध्ये हे पैसे येतील का? नाही. लक्षात ठेवा, जुलैमध्ये जुलै महिन्याचाच हप्ता येणार आहे, कारण हा निधी आता फक्त मंजूर झालेला आहे आणि या निधीच्या संदर्भात एक शासन निर्णय जाहीर होणार, परिपत्रक जाहीर होणार आणि किती रक्कम किती टप्प्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिलं प्राधान्याने द्यावं, कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या प्राधान्याने द्यावं, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये जास्त लाभार्थी पेंडिंग आहेत त्यांना पहिल्या प्राधान्याने दिलं जाणार, किंवा या श्रावणबाल योजना किंवा दिव्यांग बांधव योजना, विधवा महिला योजना, त्याचबरोबर संजय गांधी Niradhar anudan yojana, वृद्धापकाळ योजना या सर्व योजनांपैकी जास्तीत जास्त आकडा कोणत्या लाभार्थ्यांचा आहे हे सर्व गणित या ठिकाणी बांधलं जाणार आणि टप्प्याटप्प्यामध्ये हे पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा होतील. आनंदाची बातमी अशी आहे की निदान निधी तरी मंजूर झालेला आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. हा निधी जो मंजूर झालेला आहे हा अतिरिक्त निधी आहे, लक्षात ठेवा. आपल्या योजनेसाठी लागणारा वर्षासाठी 25 आणि 26 साठी जो निधी लागतो हा निधी अगोदरच्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. हा जो निधी आहे हा निधी मागच्या थकीत अनुदानासंदर्भात आहे. त्यामुळे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना अतिशय आनंदाची बातमी देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी व्हिडिओ बनवलेली आहे आणि लवकरच आपला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मार्गी लागणार आहे, तो म्हणजे वाढीव अनुदान. लक्षात ठेवा, या वाढीव अनुदानासंदर्भात बच्चूभाऊ कडू यांची मीटिंग होणार आहे. 2 तारखेला जो सोक्षमोक्ष असणार आहे तो लागणार आहे. ज्या दिवशी ज्या क्षणी आनंदाची बातमी कळेल त्या दिवशी तुमच्यासाठी पहिली व्हिडिओ आपण घेऊन येणार. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पाठवा, कारण
खऱ्या अर्थाने खरी माहिती देणारं एकमेव चॅनल म्हणून महाराष्ट्रामध्ये आपलं नाव आहे. त्यामुळे या चॅनलवरती कोणत्या प्रकारची खोटी माहिती दिली जाणार नाही. कोणत्याही व्हिडिओबद्दल तुमचा आक्षेप असेल तर स्पष्टपणे तुम्ही कमेंट्समध्ये मांडू शकता, कारण तुम्ही सांगितल्यानंतर त्यामध्ये किती तथ्य आहे आणि आमच्याकडून काही चुकीची माहिती जाते का हे आम्हाला कळणार आहे. आपण सर्वजण एक आहोत, आपण सर्वजण एका दृष्टीने विचार करून निराधार बांधवांना चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तुमच्याकडे एखादा नवीन टॉपिक असेल, नवीन माहिती असेल ती आमच्याशी शेअर करा. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी क्रांती घडवण्याच्या उद्देशाने काम करूया. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे थकीत पैसे आहेत किंवा जे पुरवणी मागणीच्या माध्यमातून जो निधी कमी पडत होता तो या ठिकाणी मान्य झालेला आहे. जो थकीत अनुदान वाटपासंदर्भात जो मार्ग होता तो या ठिकाणी मोकळा झालेला आहे. पैसे कधी वाटप होणार या संदर्भात शासनाने जर शासन निर्णय काढला, शक्यतो काढणार नाही, परिपत्रक काढणार नाही, का काढणार नाही हे सांगितलं, पण तरीसुद्धा शासनाने त्या संदर्भात काही सूचना वजा जर केल्या, म्हणजे परिपत्रकाच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून हे थकीत अनुदान कोणत्या निकषावरती देणार या संदर्भात जर राज्य सरकारच्या माध्यमातून जर शासन निर्णय परिपत्रक प्रेस नोट जर निघाली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार. काळजी करायचं नाहीये, कारण हितंभूत माहिती, अपडेट, खरी माहिती देण्याच्या उद्देशाने आपण या ठिकाणी येत असतो. अशा पद्धतीने मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून ही आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.